आचारी स्टाईल वाटाणा बटाटा रस्सा भाजी कशी करायची हे आज आपण बघणार आहोत. आचारी बनवतात तशी भाजीला चव व ग्रेव्हीला दाटसरपणा येण्यासाठी दोन सीक्रेट जिन्नस आपण घालणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. वाटाणा बटाटा रस्सा भाजी करण्यासाठी आपल्याला थोडीशी पूर्वतयारी करावी लागणार आहे. त्यासाठी इथे मी घेतलेत एक कप ताजे वाटाणे सोलून घेतलेले आहेत आणि दोन मध्यम आकाराचे बटाटे सालीसकट अशा मोठ्या फोडी करून घेतलेले आहेत. साल तुम्हाला जर चालत नसेल तर तुम्ही साल काढून घेऊ शकता, पण साल ठेवल्यामुळे खूप छान अशी चव येते या भाजीला. तुम्हाला माहीतच असेल, पूर्वी लग्नामध्ये वगैरे अशा भाज्यांमध्ये बटाट्याची साल काढली जात नव्हती. दोन मध्यम आकाराचे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत. दोन टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. भाजी बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि गॅस मध्यम केलाय. त्यात आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून तेल. आचारी स्टाईल भाजी करायची आहे त्यामुळे तेल थोडंसं जास्त घातलेलं आहे. तेल गरम झालं की घालायचे अर्धा चमचा जिरे. जिरं चांगलं फुललेलं आहे, यात घालूया पाव चमचा हिंग, दोन तमालपत्र आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला आता गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे चांगला. कांदा इथे थोडासा असा गुलाबी रंगावर आलेला आहे, खूप जास्त भाजलेला नाही अजून आणि मऊ झालेला आहे. त्यात आता आपल्याला घालायचे एक चमचा आलं लसूण पेस्ट. पेस्ट थोडीशी परतून घेऊयात. पेस्ट कांद्याबरोबर थोडी अशी परतून झाली की आपला पहिला सिक्रेट पदार्थ आपल्याला घालायचा आहे, ज्याने आपल्या रश्श्याला खूप छान असा दाटसरपणा येतो. एक चमचा बेसन. बेसन कांद्याबरोबर चांगलं असं परतून घेतलेलं आहे. आचारी लोक शेंगदाण्याचं कूट, खोबरं वगैरे असे पदार्थ घालत नाहीत. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की हे बेसन घालून बघा, तुमच्या भाजीची ग्रेव्ही पण एकदम खूप छान अशी एकसंध आणि दाटसर होईल. ह्यात आपण आता कोरडे जिन्नस घालूयात. कोरडे मसाले, पाव चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा धनेपूड आणि आपला दुसरा सिक्रेट पदार्थ म्हणजे किचन किंग मसाला एक चमचा. प्रत्येक ग्रेव्हीच्या भाजीमध्ये आचारी लोक किचन किंग मसाला वापरतात. आणि मसाले जळू नये म्हणून आपण थोडंसं यात पाणी घालूया. एक दोन चमचे पाणी घालून मसाले थोडे परतून घेऊयात. कोरडे मसाले पटकन असं कढईला लागण्याची शक्यता असते. आता यात आपण केलेली ही टोमॅटोची प्युरी घालायची आहे आणि टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे चांगलं एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे कांदा आणि टोमॅटो असं वेगवेगळं आपल्याला दिसणार नाही, दोन्ही एकदम एकत्र असं मिळून येईल. त्यामुळे तुम्ही जर घालत नसाल तर एकदा नक्की घालून बघा.
आपण नेहमी घरी वाटाणा बटाट्याची आमटी किंवा भाजी करतो, जसे आचारी कोणत्याही कार्यक्रमात समारंभात बनवतात तशी चव येत नाही, त्यामुळे या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. दोन मिनिटं टोमॅटोचा चांग कच्चेपणा जाईपर्यंत छान असं परतून घेतलेलं आहे आणि ते मसाल्यांना तेल पण सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. यात आता आपण हा कापलेला बटाटा घालूयात आणि वाटाणे चांगले मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊयात. वाटाणा बटाटा चांगला असा परतून आणि मिक्स करून झाला. आता यावर आपण झाकण ठेवून दोन मिनिटं वाफ काढूयात. दोन मिनिटं झालेली आहेत, चेक करूया. वाफ काढून घेतल्यावर दोन मिनिटाची थोडं परतून घेऊया आणि यात आपल्याला तीन ते चार कप गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला जसा रस्सा दाटसर पातळ हवा असेल त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. पाणी घातल्यावर थोडंसं मिक्स करून घेऊयात. थोडंसं पाणी अजून मी घालते. टोटल तीन कप इतकं पाणी मी घातलेलं आहे. आटल्यावर अजून थोडंसं दाटसर होईल. आता आपल्याला घालायचं सर्वात शेवटी चवीनुसार मीठ. मीठ घालून मिक्स करून एक चांगली उकळी येऊन द्यायची आहे. मीठ मिक्स करून चांगली एक उकळी येऊन देऊयात. भाजीला छान अशी उकळी आलेली आहे, ते बघू शकता. अशा मस्त अशी तर्री पण आलेली आहे. आता आपण गॅस कमी करून आठ ते दहा मिनिटं किंवा वाटाणा आणि बटाटा शिजेपर्यंत ही भाजी शिजवून घेऊया. लो टू मीडियम फ्लेम ठेवायची आहे. बारा मिनिटं झालेली आहेत. आपण भाजी शिजायला टाकली होती आणि भाजी आता शिजलेली आहे. बटाटा आणि वाटाणा मी चेक केला, भाजी शिजली. आता आपण ह्यात घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस बंद करूयात. इथे तुम्हाला मी दाखवते रश्श्याला, इथे तुम्ही बघू शकता मस्त असा दाटसरपणा आलेला आहे. आपण शेंगदाण्याचं कूट खोबरं काहीही न घालता फक्त एक चमचा बेसन पीठ टाकले तरी सुद्धा इतका छान असा दाटसरपणा आलेला आहे. आणि कांदा वेगळा टोमॅटो वेगळा असं काही दिसत नाहीये. आपला आचारी स्टाईल बटाटा वाटाणा रस्सा भाजी तयार झालेली आहे. आपण सर्व करूया. वाटाण्याचा सीझन आहे आणि साहित्य पण खूप कमी लागतं ह्या भाजीला आणि जे आपल्या घरात अवेलेबल आहे तेच साहित्य आहे. त्यामुळे तुम्ही पण या पद्धतीने आचारी स्टाईल वाटाणा बटाटा रस्सा भाजी नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका कशी झाली ते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल.